आज आपलं हे संपूर्ण ताट असं आहे. आधी मीठ वाढलेलं आहे, त्याच्यानंतर कारळ्याची चटणी आपण केली होती ती वाढून घेऊया. सॅलडमध्ये आपण आज काकडी घेतलेली आहे. ही झाली डावी बाजू. आता उजव्या बाजूला आपल्याला भाजी वाढायची, म्हणजे जी भाजी केलेली आहे ती. आज आता भेंडीची भाजी केलेली आहे. ताक घेणार आहे. ताकात मीठ थोडंसं किंचित घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घ्यायची आमटी. आमटीमध्ये छानपैकी ओलं खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, गूळ, आमसूल सगळं घातलेलं आहे, त्यामुळे छान त्याची चव येणार आहे. त्याचा वासच छान येतोय. आता आपण ह्याच्यात घेऊया पोळी. पोळी नेहमी मधली वाढायची. पोळी, आता भात, भातावर तूप. या जेवायला मस्तपैकी जेवा आणि ढेकर द्या. छान छान चमचमीत जेवण आज साधं सोपं केलेलं आहे.